ऊस दराच्या कोंडीवर तोडगा नाही. SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक निष्फळ, 5 दिवसांची कारखान्यांना मुदत. कोल्हापूर जिल्ह्यात ज्या कारखान्यांची 3400पेक्षा कमी FRP आहे अशा कारखान्यांनी 3500 रुपये आणि ज्या कारखान्यांची 3400पेक्षा अधिक FRP अधिक 100 रुपये असा फॉर्म्युला मान्य केला आहे त्याच धर्तीवर SANGLI जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी मान्य करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली. मात्र कारखान्यांनी हा फॉर्म्युला अमान्य करत दराबाबत भूमिका जाहीर करण्यासाठी मुदत जिल्हाधिकारी यांच्या मध्यस्थीने 5 दिवसात दराबाबत निर्णय घेऊ असं सांगितलं आहे आणि त्यामुळे ऊस दराबाबत तोडगा निघाला नाही. बुधवार दिनांक 12 नोव्हेंबरपर्यंत सर्व निर्णय कळवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी कारखानदारांच्या प्रतिनिधींना दिले आहेत. मात्र जोपर्यंत शेतकरी संघटनेचा प्रस्ताव मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. SANGLI जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी ऊसाला विना कपात प्रतिटन 3751 रुपये आणि मागील हंगामातील 200 रुपये हप्ता दिल्याशिवाय गाळप सुरू करू देणार नाही असा पवित्रा घेतला होता आणि त्यामुळे ऊस दराची कोंडी फोडण्यासाठी शुक्रवारी दिनांक 7 जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीला कोल्हापूर विभागाच्या प्रादेशिक सहसंचालक साखरचे संगीता डोंगरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी, संदीप राजोबा, सूर्यकांत मोरे, महेश खराडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक उपस्थित होते. शेट्टी यांनी म्हटलंय की ऊसाला विनाकपात प्रतिटन 3751 रुपये आणि मागील हंगामातील 200 रुपये हप्ता असा प्रस्ताव मांडला होता आणि याबाबत तडजोड करण्याची आमची मानसिकता नव्हती. मात्र कोल्हापूर जिल्ह्यात झालेल्या चर्चेनुसार SANGLI जिल्ह्यातील तोच फॉर्म्युला आम्ही साखर कारखानदारांना समझोत्याचा प्रस्ताव कारखानदारांसमोर मांडला. मात्र साखर कारखानदार त्या दृष्टीने चर्चेसाठी मुदत मागून घेतली आणि त्यामुळे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी ऊसदराच्या बाबतीत मध्यस्थी करत 5 दिवसांची मुदत दिली. सर्व साखर कारखानदारांनी निर्णय देण्याचं मान्य केलंय. त्यामुळे ऊस दराचा तिढा सुटला नाही तोपर्यंत साखर कारखानदार ऊस दर कळत नाही तोपर्यंत ऊस का द्यायचा असा प्रश्न उपस्थित करत आंदोलन सुरूच राहील.
आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी बैठक झाली त्याच्यामध्ये तीन मुद्द्यावर प्रामुख्यानं चर्चा झाली. पहिला मुद्दा असा होता की एप्रिल 2025ला मुंबई उच्च न्यायालयानं एक निर्णय दिला आणि त्या निर्णयानुसार 2022ला जो ज्या त्या वर्षीच्या रिकव्हरीच्या आधारानं ऊसाचा FRP ठरवायचा जो काही निर्णय झालेला होता तो उच्च न्यायालयानं पूर्वलक्षी प्रभावानं म्हणजे ज्या तारखेला तो शासन निर्णय केला त्या तारखेपासून रद्दबातल केला आणि त्यामुळं साखर कारखान्यांनी पुन्हा एकदा आपल्या साखर ऊसाची FRP मागच्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं तयार काढावी आणि त्याचा हिशेब करावा आणि कमी दिलेले असतील पैसे तर 15% व्याजाचा हिशेब करून ते पैसे व्याजासकट शेतकऱ्याला द्यावेत असा आदेश दिलेला होता. कोल्हापूर विभागामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातले 8 आणि SANGLI जिल्ह्यातले 5 असे 13 कारखाने असे निघाले की त्यांनी त्यांच्याकडं आज FRP थकीत दिसते आहे. साखर आयुक्तांच्याकडे 2 सुनावण्या झाल्या आहेत, तिसरी सुनावणी 10 तारखेला आहे आणि त्याच्यामध्ये ते द्यायचे आहेत. SANGLI जिल्ह्याचे 11 कोटीची एकूण थकबाकी आहे, त्यापैकी 3 साखर कारखाने हे राजाराम बापू साखर कारखान्याचे 3 युनिट आहेत, एक आहे तो हुतात्मा आणि एक आहे तो दालमिया. अशा पद्धतीने हे 5 कारखान्यांची थकीत FRP 11 कोटी आणि वरती काहीतरी लाख आहे आणि ती 10 ऑक्टोबरच्या सुनावणीनंतर तातडीनं शेतकऱ्यांना द्यावीत याबद्दल आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. जिल्हाधिकारी म्हणून आपण काय त्याच्यामध्ये भूमिका घेणार आहे असं विचारलं, त्यांनी सांगितलं की साखर आयुक्ताचा निर्णय झाला तर लगेच आम्ही अंमलबजावणी करण्यासाठी हे करू, कारण थकीत FRP म्हणजे ते सरकारचं देणं म्हणजे त्यांना RRC करावी लागेल आणि ती जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी करावी अशी आमची अपेक्षा आहे. नंबर 2, अशी चर्चा झाली की आता FRP शेतकऱ्यांना देत असताना आज जर SANGLI जिल्ह्यातल्या प्रत्येक साखर कारखान्याची FRP बघितली तर ती 4300 4400 रुपये अशी दिसते, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यातून जेव्हा तोडणी आणि वाहतूक वजा जाते तेव्हा ती कुठेतरी 3200च्या आसपास 3300च्या आसपास येते. कारण साखर कारखान्यांनी एका टनापाठीमागं 950 पासून 1100 पर्यंत तोडणी वाहतूक दाखवली आहे. ही अवास्तव आहे आणि यामुळं शेतकऱ्याला जो कायदेशीररित्या ऊसाचा भाव मिळतो त्याच्यामध्ये 200 ते 250 रुपयाचा हे घट व्हायला लागलेले आहे. उदाहरणार्थ साखर कारखान्यांना केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं मिळून 25 किलोमीटरच्या परिघामध्ये दुसरा कारखाना काढला जाणार नाही अशी संरक्षण दिलेलं आहे, हमी दिलेलं आहे. कारण त्यांचे जे काही सभासद आहेत, त्यांचे जे काही कार्यक्षेत्र आहे ते त्या 25 किलोमीटरच्या दायऱ्यातच आहे आणि त्या 25 किलोमीटरच्या परिघामध्ये असणारा जो ऊस आहे त्याच्यावर तो पूर्ण क्षमतेनं चालतो असे कागदपत्र याच कारखान्यांनी सरकारला सादर करून आपला गाळप परवाना वाढवून सुद्धा घेतलेला आहे. कुणी 5,000 10,000 केले, कुणी 15,000 केले, काही 20,000 पर्यंत गेलेले आहेत. परंतु प्रत्यक्षामध्ये हे सगळे कोटं रेकॉर्ड केल्यामुळं त्यांना तेवढा ऊस पुरत नाही आणि म्हणून ते लांबून 100 किलोमीटर 125 किलोमीटरवरनं ऊस आणतात आणि त्यामुळं ही तोडणी आणि वाहतूक खर्च वाढतो. तेव्हा आमचं म्हणणं असं आहे की 25 किलोमीटरच्या आत जे काही शेतकरी आहेत त्यांना तुम्ही दुसरा पर्याय दिलेला नाही आहे, त्यामुळे त्यांचा तोडणी आणि वाहतुकीचा खर्च ॲक्च्युली त्यांच्या शेतापासून कारखाना हे जे अंतर आहे तेवढंच त्याचं वाहतुकीचं भाडं आकारणं घ्यावं. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर 25 किलोमीटर कारखान्यापासून 25 किलोमीटर अंतरावर असणारा शेतकऱ्याचा ऊस जर का कारखान्यात यायचा असेल तर त्याचे एका टनाला तोडणी 439 रुपये आणि वाहतूक जास्तीत जास्त 259 रुपये होते आणि त्याचं जे काय कमिशन दिलं जातं ते कमिशन धरता 720 ते 750च्या आसपास होते, पण 750च्या पुढे कसल्याही परिस्थिती जात नाही. मग त्यांनाच 1100 रुपये का सोसावेत, म्हणजे जवळपास 350 रुपये टनाला त्याचा तोटा होतो. आणि हे सगळी बदमाशी आहे ती साखर कारखान्यांची आहे, हे पहिला बंद करा. या संदर्भातली एक आमची चर्चा वादळी झाली. काही कारखान्यांनी मग त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी जर स्वतः ऊस आणून दिला तर आम्ही ते तोडणी वाहतूक त्यांना पूर्ण FRP द्यायला तयार अशा प्रकारची भूमिका घेतली. पण लवकरच या संदर्भामध्ये कोल्हापूर सर्किट बेंच समोर मी हा मुद्दा घेऊन जाणार आहे. आणि जसा एक रकमी FRPचा हायकोर्टातून निकाल घेतला तसा हा सुद्धा निकाल घेतल्याशिवाय सोडणार नाही. दुसरा मुद्दा नाही, तिसरा मुद्दा राहिला तो म्हणजे ऊस दराचा. यावर्षी जो काय पहिली उचल द्यायची आहे ती उचल आमची मागणी आहे 3751 रुपये, परंतु आता 8-10 दिवस आंदोलन केल्यानंतर कुठेतरी व्यावहारिक पातळीवर यायला पाहिजे. वेगवेगळ्या कारखान्यांची रिकव्हरी वेगवेगळी असते आणि म्हणून मग आम्ही आता काल कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही कारखान्यांच्यावर चर्चा होता होता एक मसुदा पुढे असा आला की ज्या साखर कारखान्यांची FRP 3400 रुपयेपेक्षा कमी आहे त्यांनी कमीत कमी 3500 रुपये पहिली उचल दिली पाहिजे आणि ज्या साखर कारखान्यांची FRP 3400 पेक्षा जास्त आहे त्यांनी FRP अधिक 100 रुपये द्यावेत, असा एक मसुदा पुढे आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या 2 कारखान्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे आणि बाकीचे हळूहळू त्याला मान्यता द्यायच्या मानसिकतेत आहेत. हाच फॉर्म्युला SANGLI जिल्ह्यामध्ये सुद्धा अवलंबावा अशा प्रकारची एक सूचना आम्ही आजच्या बैठकीमध्ये केली, असा आम्ही प्रस्ताव दिला. त्याच्यावर विचार करण्यासाठी म्हणून त्यांनी काही दिवस मागितले, तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना 5 दिवस म्हणजे 12 तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे.
आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखालील SANGLI जिल्ह्यातील एकूण 17 सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांची ऊस दराबाबत बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये माजी खासदार साहेब श्री राजू शेट्टी साहेब आणि आमचे जिल्हाधिकारी साहेब आणि सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी, कारखान्याचे सर्व MD यांची चर्चा होऊन त्यांच्या मागणीप्रमाणे यावर्षी 25-26 साठी जो ऊस दर द्यायचा होता त्यामध्ये 200 रुपयाची वाढ हा त्यांचा प्रथम मुद्दा होता. तसेच 3750 रुपये दर देण्याबाबत संघटनेचं म्हणणं होतं, परंतु आज सर्व पूर्ण विस्तृत चर्चा होऊन त्यामध्ये SANGLI जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी जी 25-26 साठी FRPची जी रकमा निघतात त्या व्यतिरिक्त वाढीव दर 100 किंवा 200 रुपये याप्रमाणे किती वाढीव दर द्यावे याबाबत त्यांच्या मॅनेजमेंटशी चर्चा करून दिनांक 12 नोव्हेंबरपर्यंत तसे कळवितो असे एकमताने ठरलेलं आहे आणि 12 नोव्हेंबरला ते FRP व्यतिरिक्त किती दर देणार असं SANGLI जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी चर्चा करून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय तसेच RJD कार्यालयामध्ये तसेच संघटनेला कळवतो असं सूचित करून आजची मीटिंगवरती निर्णय झालेला आहे.
सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्याला सांगू इच्छितो की आजची जी बैठक आहे ते अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि तसं म्हटलं तर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकमेकांच्या प्रश्नांचं समाधानकारक उत्तरं देऊन समन्वयाने आजची बैठक पूर्ण झालेली आहे. मान्य राजू शेट्टी साहेब, शेतकरी संघटना आणि साखर कारखान्याचे जे MD आले होते आणि प्रतिनिधी आले होते, या सर्वांनी एकमेकांची भूमिका समजून घेतली, समस्याही समजून घेतल्या, प्रश्नही समजून घेतले आणि त्याची कायद्याच्या परिभाषेत मिळणारी उत्तरं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना जर का वाढीव दर देता येईल का याच्याबद्दल सुद्धा बराच होकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. कोल्हापूरमध्ये ठरलेला फॉर्म्युला शेट्टी साहेबांनी जो सांगितला तर त्याच्यावर सर्व MDs आणि कारखान्याचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालकांशी बोलून 12 तारखेपर्यंत आम्ही त्याच्यात निर्णय देतोच. त्याचबरोबर असंही झालं की 10 तारखेला मान्य साखर आयुक्त महोदयांकडे एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये याबाबत चर्चा होणार आहे. मला असं या अनुषंगाने आपल्याला सांगावंसं वाटतं की कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखावी हे आवश्यक आहे आणि ती अबाधित राखली तरच रस्त्याची वाहतूक व्यवस्थितपणे चालू राहते आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा न्याय हक्क मिळतो. आज सर्व कारखान्यांनी असं मान्य केलं की 25 किलोमीटरच्या परिसरातील जर का शेतकऱ्यांनी थेट कारखान्यामध्ये जर का ऊस घातला तर जो FRPचा दर आहे तो संपूर्णतः त्यांना देण्यात येईल आणि त्याच्यामध्ये कुठल्याही वाहतूक तोडणीचा खर्च वजा केला जाणार नाही. याबाबत सर्व कारखान्यांनी एकमताने सांगितलं आणि त्याला शेतकरी संघटनेनेही दुजोरा दिला. मला असं वाटतं की 12 तारखेपर्यंत SANGLI जिल्ह्यातला हा जो दराबाबतचा प्रश्न आहे त्याच्यात अंतिम निर्णय होईल आणि तो शेतकऱ्यांना हिताचा ठरेल, कारखानदारांना हिताचा ठरेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या इथं ऊसाचे जे इकॉनॉमी आहे त्या वाढीला त्याचा नक्कीच मदत होईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.